मित्रांनो, आज चार डिसेंबर चार डिसेंबर रोजी भारतीय जनता पार्टी या पक्षाची आज एक बैठक पार पडण्यात आली. या बैठकीला गिरीश महाजन, चंद्रदादा पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, नुसतं सांगायला गेलं तर गोपीचंद पडळकर हे प्रमुख नेते उपस्थित होते. नंतर जे आज संपूर्ण महाराष्ट्रातून जे विधानसभेला आमदार निवडून आलेले आहेत ते सुद्धा आमदार वेगवेगळ्या भागातून आलेले होते. आणि या बैठकीमध्ये सर्वांच्या एकमताने आज देवेंद्रजी फडणवीस यांची विधिमंडळ गटनेतेपदी भव्यदिव्य अशी त्यांची निव निवड करण्यात आली. तर दुसरं सांगायला गेलं तर उद्या महायुतीचा शपथविधी सोहळा असणारच आहे. पण एक माध्यमाच्या द्वारे एक जे केंद्रातून निरीक्षक लोकांची टीम आले त्यावेळेस प्रसार माध्यमाला एक प्रसार माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला की उद्या कोणकोणत्या लोकांचा शपथविधी असणार आहे. त्यावेळेस सांगितले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या लोकांचा शपथ शपथविधी तर उद्या नक्की होणार आहे. तर राहिलेल्या मंत्र्यांचा शपथविधी का होणार नाही, त्या हा नेमकं काय कोणती कारण आहेत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी संभाजी या युट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण महत्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लास्ट पर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. महत्वाचं झालंय असं की जे एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावरून भारतीय जनता पार्टीमध्ये आणि एकनाथ शिंदे शिवसेना या ह्याच्यामध्ये गृहमंत्री पदावरून रस्तेकेस चालू आहे. त्या रस्तेकेसमध्ये सुरुवातीला मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा ज्यावेळेस एकशे बत्तीस आमदार आहेत त्यावेळेस देवेंद्र फडणवीसचा तर दावा त्याच्यावरती बनतोच, पण ज्यावेळेस माध्यमाला समोर आले एकनाथ शिंदे तर आम्ही तिन्ही पक्ष मिळून मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवू, त्यावेळेस कोणत्याही संख्याबळावरून मुख्यमंत्री पद ठरलेलं नाही, ही अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेजींनी दिली. तर दुसरं सांगायला गेलं तर नंतर त्यांनी स्वतःच एक पत्रकार परिषद भरवली. तर जो भारतीय जनता पार्टी पक्ष मुख्यमंत्र्याचा चेहरा ठरवेल त्याचा आम्हाला त्याचा माझा त्याला पाठिंबा आहे, हे हे सुद्धा त्यांनी ठणकावून सांगितले. तर दुसरं सांगायला गेलं तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद, नंतर राहिलेले गृहमंत्रीपद महत्वाची पदे घेण्यासाठी त्यांची जी मार्केटिंग पॉवर आहे ते वाढवण्यासाठी त्यांनी तिथे सुद्धा त्यांनी स्वतःच सुरू केलंय. तर त्यांनी शिंदे एकनाथ शिंदे नाराज आहेत म्हणून काही ते दरेगावला सुद्धा गेले फॅमिलीसह, नंतर त्यांनी आजार आहेत म्हणून. तर एक प्रकारचा माध्यमातून अशा बातम्या येतात की त्यांची एक त्यांचा भारतीय जनता पार्टीवर दबाव तंत्र वापरण्यासाठी हा त्यांचा उपयोग करतायत, अशा सुद्धा माध्यमातून सुद्धा बातम्या येतात. तर दुसरं सांगायला गेलं तर अजित पवार सुद्धा त्यांची त्यांना मंत्रिपद हवेत, त्यांना सात सात कॅबिनेट पदे, राहिलेले एक राज्यमंत्रीपद व ह्याच्यामध्ये एक राज्यपाल व केंद्रात एक मंत्रिपद हे मिळावं म्हणून अजित पवार सुद्धा दिल्लीला गेले होते. दिल्लीला गेल्यानंतर तिथे सुद्धा त्यांची अमितभाई शाह यांची सुद्धा भेट पाहण्यासाठी त्यांनी दोन दिवस वेटिंग होते, पण अमितभाई शाह यांची भेट होऊ शकल्यानंतर प्रफुल्लभाई पटेल असतील, नंतर सुनील तटकरे असतील, हे लोक सुद्धा हे नंतर मुंबईला मुंबईला परत आले. त्यामुळे तिथं सुद्धा त्यांचं काय हे लागलं नाही. त्यामुळे जो मंत्रिमंडळाचा विस्तार आहे या गोष्टीमुळे सुद्धा लांबणीवर पडू शकतो. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली, तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे मंत्र्यांचा उद्या मंत्रिपदाचा शक्यतो शपथविधी सोहळा पार पडणार नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कम हे करा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.